आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त क्रांतिकारी साहित्यिक विशेष अंकाचं प्रकाशन. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104थ्या जयंतीनिमित्त परिवर्तन एक लोक चळवळीच्या माध्यमातून उल्हासनगरमध्ये परिवर्तन एक लोक चळवळीचे संयोजक राजकुमार सुर्वे यांच्या अध्यक्षतेखाली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती विशेष अंक क्रांतिकारी साहित्यिक प्रकाशन करण्यात आलं. याप्रसंगी ॲडव्होकेट दिलीप वाळंज यांना महात्मा गांधी पीस फाउंडेशन नेपाळतर्फे डिलीट पदवी प्रदान करण्यात आली. त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सुनील भगत यांनी सुंदर गीत सादर करून अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन केलं. याप्रसंगी परिवर्तन एक लोक चळवळ महासचिव मालती गवई, प्राध्यापक सिंधुताई रामटेके, डॉक्टर गजबाल इंगोले, प्राध्यापक सुरेश सोनवणे, जनहित न्यूज महाराष्ट्राचे संपादक हरी चंदर अल्हाट, दिवाकर खळे, आबासाहेब साठे, आनंद साबळे तसंच उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी विशेष अंकाचे संपादक राजकुमार सुर्वे यांचा सन्मान आणि सत्कार केला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रदेशाध्यक्ष दीपक सोनवणे यांनी तर आभार प्रदर्शन सुनील भगत यांनी केलं. प्रतिनिधी आबासाहेब साठे, JANHIT NEWS MAHARASHTRA, उल्हासनगर.
कामगार चळवळीपासून तर गावातल्या गावकुसाबाहेर असणाऱ्या व्यक्तीचा त्यांनी विचार केलेला आहे. त्यामुळेच त्यांची जी लेखणी आहे, तिचा डंका आहे तो रशियापर्यंत पोहोचलेला आहे. अक्षरशः म्हणजे मुंबईच्या चिरागनगरच्या घाटकोपरच्या झोपडपट्टीमध्ये राहणारा उराच्या झोपडीतली हा कोहिनूर आहे आणि त्याचा जाज्वल्य अभिमान आज प्रत्येक भारतीयाला आहे. आणि आज राजकुमार सुर्वे यांच्या ह्या कार्यक्रमाला प्राध्यापिका सिंधुताई रामटेके, गवईताई, नंतर डॉक्टर अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले. त्या सर्वांमुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला आणि त्यामुळे मी त्या सर्वांचे देखील आभार मानतो. धन्यवाद.
राजकुमार सुर्वे हे अतिशय कर्तबगार व्यक्तिमत्व आहे. त्यांनी आतापर्यंत अनेक समाज सुधारणेचं काम केलेलं आहे. अथक परिश्रम करून ते अनेक कार्यक्रमाचं आयोजन घेत असतात, करत असतात. त्यांची तब्येत बरोबर नसताना, नेहमी नरम गरम अशा प्रकारची तब्येत असताना सुद्धा हे या तब्येतीला महत्त्व न देता त्यांनी या अंकाचं प्रकाशन केलेलं आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं लिखाण याच्यामध्ये वेगवेगळे जे साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत, लेखक आहेत, त्यांनी अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यावर इथे प्रकाश टाकला आणि हे साहित्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हे राजकुमार सुर्वेच्या माध्यमातून होत आहे. म्हणून त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे.
अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रमाबाई यांचं साहित्य हे वेळोवेळी हे प्रकाशन असं मासिकाच्या रूपातून हे करत गेले आणि आमच्यासारख्या लोकांना ज्ञानामध्ये भर पडली. सरांचं जेवढं कौतुक करावं, त्यांची तब्येत बरी नसतानाही एवढे परिश्रम करतात आणि चळवळ ही जिवंत कशी राहिली पाहिजे, म्हणजे महापुरुषांचे विचार हे घराघरामध्ये कसे पोचले पाहिजे आणि जे त्यांचा त्याग आहे महापुरुषांचा, हा कसा म्हणजे प्रत्येकांच्या उपयोगात आला पाहिजे. त्यांचं जे बलिदान दिलं ते वाया नाही गेलं पाहिजे. म्हणजे आपली नवीन पिढीला कशी प्रेरणा भेटली पाहिजे. भविष्यामध्ये पिढ्या ह्या अण्णाभाऊ साठे असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, रमाबाई असतील, यांच्या याच्यावरती आधारित तयार झालं पाहिजे. हीच एक त्या चळवळीतून त्यांची कार्य हे पुढे नेण्याचं काम सूर्य सर करतात आणि आम्ही त्यांना ही साथ देतो. बस एवढंच मी त्यांच्याबद्दल सांगेन.
आणि परिवर्तन एक लोकचळवळच्या माध्यमातून कार्य करत असतो आणि या चळवळीच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम सतत होत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, माता रमाबाई आंबेडकर जयंती असेल, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, त्याप्रमाणे अण्णाभाऊ साठे यांची जयंतीसुद्धा आणि परिवर्तन भारत, परिवर्तनवादी भारत या नावाने आमचं जे मासिक आहे त्या मासिकाच्या माध्यमातून वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंत्या चा जो महिना असतो त्याचा एक विशेषांक काढला जातो. त्याप्रमाणे आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या विशेषांकाच्या या ठिकाणी प्रकाशन करण्यात आलेलं आहे क्रांतिकारी साहित्यिक म्हणून.
परिवर्तन एक लोकचळवळ जी आहे ही चळवळ मुळात बहुजन समाजाला एक संघ करणारी आहे. आम्ही सर्व मिळून जाती मोडायला निघालेलो आहोत. कागदोपत्री जाती राहिल्या तरी चालतील, पण मनातल्या जाती आम्ही काढून टाकल्या. बौद्ध असेल, मातंग असेल, चर्मकार असेल, हे सगळे भाऊभाऊ आहेत. ही भावना ठेवून आम्ही काम करतो. आमच्या चळवळीच्या 10 प्रतिज्ञा आहेत. त्या प्रतिज्ञा म्हणजे चळवळीचे गाभा आहे. त्यामध्ये आम्ही सगळे भेद काढलेले आहे आणि सगळा बहुजन एक संघ झाला पाहिजे ही आमची संकल्पना आहे. मुळात आम्ही असं एक धोरण ठेवलेलं आहे की प्रत्येकाच्या धार्मिक भावना वेगळ्या असू शकतात, राजकीय भूमिका वेगळ्या असू शकतात, पण सामाजिक स्तरावर आपल्याला एकत्र यायचं आहे. महापुरुषांचा विचार करून आपल्याला सामाजिक स्तरावर एक समाजामध्ये एकोपा निर्माण करण्याचं काम, बहुजन समाजामध्ये भाईचारा निर्माण करण्याचं काम आम्ही करत आहोत. त्यामुळे गेली 8 वर्षे हा अंक काढण्याचे महत्त्वाचं आहे की आपण नवीन निर्माण केलं होतं. आणि मुळात म्हणजे ही चळवळ जी आहे, ही अहंकारमुक्त लोकांची चळवळ आहे आणि आम्ही देणारा समाज निर्माण करतो. देणारा समाज निर्माण केल्यामुळे आम्हाला काही अडचण येत नाही, कारण देणारा समाज ऑलरेडी आम्ही नाही निर्माण केला, तो बाबासाहेबांनीच केला आहे. आर्थिक स्तर सगळ्याचा वाढलेला आहे, परंतु मानसिकता देण्याची नव्हती. अजून आपण पाहतो की एकीकडे समाज आर्थिकरित्या पुढे गेला असला तरी मागण्याच्या भूमिकेत असतो. आम्ही ती मागण्याची भूमिका कायम मोडून टाकली आणि देणारा वर्ग आम्ही निर्माण केला. देणारा वर्ग असल्यामुळे चळवळ थांबणार नाही, चळवळ पुढे चालत राहणार आहे. आणि अण्णाभाऊ साठेचा खरा विचार आम्हाला पुढे न्यायचा, त्यामुळे आम्ही हा अंक करत आहोत.
JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.